अशोक अनंता जाधव खातिवली जिल्हा परिषद गटातून इच्छुक उमेदवार. भाजप पक्षातून निवडणूक लढवायची जोरदार तयारी. अशोक जाधव आई एकविरा प्रतिष्ठान भातसईचे संस्थापक व अध्यक्ष. उद्योजक क्षेत्रात, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य क्षेत्रातही भरीव कामगिरी. खातिवली जिल्हा परिषद गटातून अशोक अनंत जाधव यांनी भाजप पक्षातून जिल्हा परिषद निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली आहे. स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्या नावाची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू असून जनतेचा वाढता पाठिंबा त्यांच्या उमेदवारीला बळकटी देत आहे. अशोक जाधव हे आई एकविरा प्रतिष्ठान भातसई या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष असून त्यांनी सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी अनेक आरोग्य शिबिरे, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप तसेच गरजू कुटुंबांना मदत अशा उपक्रमांचे यशस्वी आयोजन केले आहे. उद्योजक क्षेत्रातही त्यांचा प्रभाव असून स्थानिक रोजगार निर्मिती आणि विकास कामांबाबत त्यांची दूरदृष्टी उल्लेखनीय आहे. गावोगावी कार्यकर्त्यांशी सातत्याने संवाद साधत विकासाच्या दिशा ठरवण्यावर त्यांचा भर असतो. स्थानिक नागरिकांचा विश्वास, जनतेशी असलेले घट्ट नाते आणि पक्षप्रतिष्ठा या जोरावर अशोक जाधव यांचे नाव जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपकडून प्रबळ दावेदार म्हणून पुढे आले आहे. आगामी निवडणुकीत त्यांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा होण्याची उत्सुकता स्थानिक पातळीवर आता वाढत आहे.